रात में सीमेंट कंक्रीट बनाया, ये देखा कैसा बनाया है ये बीजेपी सरकार, चोर साली.
हाँ ठीक. ये ये कब?
वसई विरार परिसरातील खड्डे आता दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. दिवाळी गेली, गणपती गेला, दसरा गेला, आता ख्रिसमस तोंडावर आहे. मात्र शहरातील खड्डे काही पूर्णपणे बुजत नाही. ही खड्ड्यांची दृश्य पहा. ही आहे विरार पश्चिमेच्या आर टी ओ कार्यालय परिसरातील. इथे खड्ड्यांमध्ये भले मोठी खडी टाकण्यात आलेली आहे आणि या खडीमध्ये रिक्षाची चाकं अडकतायत आणि वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि अक्षरशः धक्का मारून या खड्ड्यातून आणि या खडीतून रिक्षा बाहेर काढावी लागते. विरार फाट्यापासून ते जवळपास नारंगी फाट्यापर्यंत अशाच प्रकारची अवस्था आहे. एकीकडे खड्डे बुजवण्याचं टें-, टेंडर देखील काढलेलं आहे, मात्र खड्डे का बुजवले जात नाही हा सवाल उपस्थित झालेला आहे. यामुळे वसईकर कमालीचे संतापलेले आहेत. काही तुरळक ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे, मात्र मुख्य रस्ते अजूनही खड्डे बुजवलेले जात नाही. तर दुसरीकडे आणखी नवीन रस्त्यांचा देखील ठेकेदार नियुक्त करण्यात आलेले आहे, त्यांनी देखील कामाला सुरुवात केलेली नाही. आणि हे खड्डे जर वेळीच बुजवले नाही तर आता पावसाळा फक्त चार ते पाच महिन्यांवर राहिलेला आहे. त्यामुळे आता पावसात हे खड्डे बुजवता बुजवता पुन्हा आणखीन पावसाळा येणार की काय हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. एका संतप्त रिक्षा चालकाने नेमकं काय म्हटलं आपण ऐकूया.
रात में सीमेंट कंक्रीट बनाया, ये देखा कैसा बनाया है ये बीजेपी सरकार, चोर साली.
हाँ ठीक. ये ये कभी बना?
ये रात को ही बनाया है, रात को बनाया.
रात को बनाया और अभी उखड़ गया.
ये देखो कैसे खड्डे हो, हो गए.
अब भाई
यही ये बीजेपी सरकार चोर साले, मादर चोर लोग साले, मादर चोर लोग है.
प- पैसा बर्बाद कर रहे हैं सब, पैसा बर्बाद कर रहे हैं, जनता का पैसा.